महाराज अमर उजाला था जय शिवराय मित्रांनो खर तर हे संपूर्ण जगामधले सगळ्यात मोठे आदर्श कोण असतील तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि शिवाजी महाराजांनंतर आपल्या सगळ्यांना सगळ्यात जास्त वंदनीय कोण असेल तर ते स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला ला कोकणातल्या कसबा रंग संगमेश्वर येथील सरदेशाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या सोबत फक्त शंभर ते सव्वाशे मावळे असताना औरंगजेबाचा सरदार मुकरब खानाने राजांवरती हल्ला केला आणि तिथूनच काही अंतरावरती असलेल्या नावडी बंदरावरती छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं त्यानंतर पुढे चाळीस दिवस छत्रपती संभाजी महाराजांवरती भयंकर अत्याचार करण्यात आले शंभूराजांचे डोळे काढण्यात आले त्यांची जीप छाटण्यात आली त्यांच्या हाताची पायाची नखे अक्षरशः उपसून काढण्यात आली त्यांच्या सर्वांगावरती तलवारीने जखमा करण्यात आल्या त्या जखमांवरती मीठ सोडण्यात आलं म्हणजे तब्बल चाळीस दिवस शंभूराजांवरती औरंगजेबाने भयंकर अत्याचार केले आणि शेवटी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली औरंगजेबाच्या आज्ञेवरून शंभूराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या हाडामासाचे तुकडे हे इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकण्यात आले औरंगजेबाने एक फरमान काढलं की जो कोणी शंभूराजांच्या देहाच्या तुकड्यांना हात लावेल त्याचा शिरच्छेद केला जाईल मग आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतो की छत्रपती संभाजी महाराजांचे औरंगजेबाने भयंकर हाल केल्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे वडी तुळापूर येथील इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकण्यात आले मग शंभूराजांच्या याच शरीराच्या तुकड्यांवरती अंत्यसंस्कार कोणी केले जाणून घेऊयात या व्हिडिओमधून शंभूराजांच्या आयुष्यामधला शेवटचा दिवस म्हणजे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद याच दिवशी औरंगजेबाच्या आज्ञेवरून शंभूराजांची हत्या केल्यानंतर त्यांच्या देहाचे तुकडे इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकण्यात आले आजपर्यंत ज्या इंद्रायणी भीमेत शंभूराजांचा शोध पाहिला होता पराक्रम पाहिला होता त्या इंद्रेणी भीमा अक्षरशः शंभूराजांच्या रक्तामासाच्या तुकड्यांनी थरारून गेली होती संध्याकाळ होत आली होती परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्यांजवळ जाण्याची कोणाची हिम्मत होत नव्हती कारण औरंगजेबाने तसा आदेशच दिला होता जर कुणी शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे सुद्धा असेच भयंकर हाल होती आणि म्हणूनच औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यावरची माणसं देखील घाबरली होती इंद्राणी भीमेच्या काठावरती जायला सुद्धा घाबरत होती रात्र सरली पहाट व्हायला लागली होती त्याचवेळी ती नदीकाठावरती तिला छत्रपती संभाजी महाराजांच्या देहाचे रक्तमासाचे तुकडे दिसले कुणीतरी सांगितलं होतं आपल्या शिवाजी राजांचा मुलगा शंभूराजांना औरंगजेबाने ठार मारून त्यांच्या शरीराचे रक्तमासाचे तुकडे इंद्राणी भीमेच्या काठावरती फेकलेत ते रक्तामासाचे तुकडे पाहिल्यानंतर जनाबाई धावतच गावामध्ये आली शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली होती सगळ्या गावावरती अक्षरशः शोककळा पसरली होती पूर्ण गाव गोळा झाला होता सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये पाणी होतं त्याचवेळी गावातल्या गर्दीमधून एक माणूस समोर आला आणि म्हणाला बाकी काही नाही पण आपल्या शिवाजीराजाच्या लेकराचं रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण सगळे गप्प बसलोय याचं वाईट वाटतंय त्याचवेळी मंदिराच्या बाजूला बसलेला गोविंद महार लांबूनच म्हणाला खरं आहे खरं आहे तुमचं शिवाजीराजांनी आपल्या लेकराबाळांवर या मुलखावर काय कमी उपकार केलेत का आज त्यांच्याच लेकराचा आतडी कोथळा आपल्या शिवाराच्या जवळ पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे नाही बरं बरं बर नाही वाटत बघा त्याच वेळेला दामाजी पाटील बोलले मंडळी तुमच्यापेक्षा शंभू राजांसाठी माझा जीव जास्त तुटतोय परंतु आपल्या गावाच्या बाजूने औरंगजेबाच्या सेनेचा लाखोंचा तळ पडला आहे बादशाहची ताकद लई दांडगी आहे त्यावर कुणीतरी म्हणालं खरं आहे पाटील दहा गावातलं कुठलाही माणूस आज फारसं बाहेर पडलेलं दिसत नाही उगाच बादशाहची कळ नको काढायला पंचक्रोशेतील बाकीची सारी गावं अक्षरशः गपगार पडल्यात आपणच कशाला घोड्यावर बसायचं शेवटी सगळे गावकरी आपापल्या घराकडे परत गेले पण जनाबाई पळटी मात्र मोठी जिद्दीबाई होती ती थेट राधाई पाटलींच्या वाड्यावरती गेली आजूबाजूंच्या बायांना गोळा केलं शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी अधिकच्या गोष्टी निघू लागल्या ते सगळं ऐकताना सगळ्यांचं काळीज हेवल होत होतं हळूहळू गावातले काही नागरिक त्या ठिकाणी पुन्हा गोळा झाले त्याचवेळी या सगळ्या प्रकाराने बेचिन झालेला गोविंद महार त्या ठिकाणी येऊन पोहोचला आपल्या हातातील काठी खाली ठेवत लांबवर बसून लांबवर बसून राहिला त्यावेळी जनाबाई पटरीन म्हणाली आपण असंच उठून गेलो आणि शंभूराजांच्या शरीराचे रक्तामासाचे तुकडे गोळा केले आणि त्याला जर अग्नी दिला तर बादशा करून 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 काय करेल गावत, गावत काय गावात गावात जाळेल ना असं भीतीने जगण्यापेक्षा मरलेलं काय वाईट आहे गावातले बरेचसे नागरिक औरंगजेबाच्या भीतीने घरामध्ये बसून राहिले होते परंतु काही नागरिकांना मात्र छत्रपती संभाजी महाराजांविषयी भयंकर तळमळ होती आणि म्हणूनच काही करून शंभू राजांच्या शरीराचे रक्तमासाचे तुकडे इंद्रायणी भीमेच्या काठावरती जाऊन आपण गोळा केले पाहिजेत असंच या सगळ्या गावकऱ्यांना वाटत होतं शेवटी राधाई पाटलींसुद्धा या कामासाठी पुढाकार घ्यायचं तिने ठरवलं जनाबाईंसोबत राधाई पाटलींसुद्धा इंद्रायणी भीमेच्या काठावरती जायला सगळ्या स्त्रियांसोबत तयार झाली त्याच वेळेला बाजूला बसलेले गोविंद महार यांनी जोरात आवाज दिला इथं आपल्या शिवाजीराजांच्या लेकराचे रक्तमासाचे तुकडे इंद्रायणी भीमेच्या काठावरती पडलेत आणि आपण मात्र नामार्द्वानी गप्प बसलोय हे सगळं ऐकल्यानंतर जमलेले लोक अक्षरशः पेटून उठले गावातल्या स्त्रियांनी देखील यामध्ये पुढाकार घेतला पण राधाई पाटील आता कोणाचंच ऐकणार नव्हत्या त्या तरतरा वाड्यातून बाहेर पडल्या त्यांच्यासोबत जनाबाई पाटील आणि वडूगावामधल्या काही मोजक्या स्त्रिया नदीच्या दिशेने चालू लागल्या हातामध्ये काठी घेऊन गोविंद महार सगळ्यांच्या पुढे होता मध्यरात्री सगळीकडे काळा कुट्टा अंधार पडला होता आणि औरंगजेबाच्या फौजीची भीती तर सगळ्यांच्याच होती इतक्यात वडू गावातील काही पुरुष मंडळी सुद्धा नदीकाठच्या दिशेने धावत येत होती त्यामध्ये दामाजी पाटील सुद्धा होते ती मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंगजेबाच्या तळावरचे सगळे सैनिक झोपले होते आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन वडू गावामधल्या जमलेल्या सगळ्या नागरिकांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे रक्तामासाचे तुकडे शोधायला सुरुवात केली त्या नदीच्या काठावरती शंभूराजांच्या हाताचे पायाचे कानाचे असे वेगवेगळे शरीराचे तुकडे त्यांना त्या ठिकाणी सापडू लागले शंभूराजांच्या शरीराचे हे तुकडे ग्रामस्थांनी गोळा केले आणि शंभूराजांच्या शरीराचे तुकडे घेऊन गावकरी गावात परत आले गावात परत आल्यानंतर सगळ्यांना एकच प्रश्न पडला होता की चिता कुणाच्या जागेत रचायची त्यावेळी गर्दीमध्ये असलेले गोविंद महार पुढे आले आणि गाव शिवाराच्या बाहेर असलेली जागा दाखवत म्हणाले ही आमची महाराजांची वतन वतनी जमीन आहे इथं या जमिनीत द्या आणि शंभूराजांना समजा उद्या औरंगजेब बादशाचं संकट आलंच तर कुठे बी निघून जाऊ आम्ही गरिबांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा म्हणजे आपला शंभूराजा त्याच ठिकाणी लाकडाचं सरण रचलं गेलं आणि शंभूराजांच्या रक्तामाशाच्या तुकड्यांना त्या ठिकाणी अग्नी देण्यात आला गावातली काही तरणीबान पोरं गावातल्या वेशीबाहेर उभं राहून औरंगजेबाचे सैन्य तर येत नाही ना याकडे लक्ष ठेवून होते ज्या राजांनी रयतेसाठी बलिदान दिलं त्या शंभू राजांचा त्याग आठवून संपूर्ण गावाने हंबरडा फोडला साक्षात स्वराज्याचे छत्रपतींचे हे हाल लोकांना अजिबात बघवत नव्हते लोक मनामधून पुटपटत होती हे रायगडाच्या राजा अरे कुठून कुठे आला असे पाखरा आता माऊली अक्षरशः अंबरडा फोडत होत्या त्या शोकाला अंत नव्हता लोकांच्या डोळ्यांमधून आशूच्या धारा वाहत होत्या पाठ व्हायच्या आधीच चिता विझवायला हवी विझवली गेली शंभू राजांच्या गरम राखा रक्षा घेऊन जमलेले हे गावकरी पुन्हा नदीकाठच्या दिशेने धावले आणि तांबडं फुटायच्या आत ही रक्षा राख नदीमध्ये अर्पण केली गेली आता उजाडायला सुरुवात झाली होती तांबडं फुटू लागलं होतं नदीकाठावरती जमलेला वडू गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचं समाधान सगळ्यांच्या चेहऱ्यावर होतं औरंगजेबाने इंद्रायणी भीमेच्या काठावरती ठेकलेल्या शंभूराजांच्या देहाच्या तुकड्यांना त्याच इंद्रायणी भीमेच्या काठावरती असलेल्या वडू गावात आग्नी देण्यात आला खरं तर मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्यापैकी बरेच लोक उलटसुलट कमेंट्स करतील म्हणजे या माहितीला काही रेफरन्स आहे का नाही आहे किंवा ही माहिती कोणत्या पुस्तकामध्ये वाचली हा प्रसंग नेमका कुठे लिहून ठेवला आहे असा प्रश्न तुमच्यापैकी बरेच लोक विचारतील त्या सगळ्यांना मी सांगू इच्छिते आय एस विश्वास ना पाटील विश्वास पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती त्यांच्या इतिहासावरती आणि त्यांच्या बलिदानावरती म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू अगोदर त्यांनी आयुष्यामध्ये काय काय केले हे सगळं वर्णन केलेलं आहे त्याचसोबत छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काय घडलं या सगळ्याचं वर्णन केलेलं संभाजी नावाचं एक प्रसिद्ध पुस्तक लिहिलं आहे आणि त्याच पुस्तकामध्ये आता जो मी प्रसंग सांगितला आहे तो प्रसंग वर्णन करण्यात आलेला आहे त्यामुळे तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल की हा प्रसंग कुठे लिहून ठेवला आहे तर विश्वास पाटील यांनी लिहिलेल्या ले संभाजी या पुस्तकामध्ये तुम्हाला हा प्रसंग वाचायला मिळेल खरं तर छत्रपती संभाजी महाराज यांचं बलदा बलिदान या मातृभूमीसाठी या स्वराज्यासाठी आणि या भारतभूमीसाठी किती महत्त्वाचं आहे ना आज आपण सगळेजण अभिमानाने जगू शकतो स्वाभिमानाने राहू शकतो याचं सगळं श्रेय हे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या पराक्रमाच्या त्यागाला आणि बलिदानाला जातं जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजय